नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
शिवभारत ट्रॅकर कडून बहादूरगडाची स्वच्छता संघटनेच्या वतीने दर रविवारी केली जाते स्वच्छता. बहादूरवाडी तालुका वाळवा येथे शिवकालीन असणाऱ्या बहादूरगडाची इतिहासात नोंद आहे. या गडामुळे बहादूरवाडीचे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचले आहे. मात्र शासनाकडून या किल्ल्याचे संवर्धन व डागडुजी करण्यासाठी कोणी पुढे येत नाही. मात्र सांगलीमधील शिवभारत ट्रॅकरचे सोमनाथ पतंगे व त्यांच्या कार्यकर्त्यांनी बहादूरगडाच्या स्वच्छतेचा विडा उचलला असून आज रविवारी गडाभोवती उगवलेले तणकट काढून संपूर्ण परिसराची कार्यकर्त्यांनी स्वच्छता करण्यात आली. या मोहिमेमध्ये सोमनाथ पतंगे, संतोष लोळगे, वैभव तमखडे, अजिंक्य पोतदार, सुभाष जाधव, अनिल तगडे, सुधाकर साळुंके, निखिल मोहिते, गजानन शेलार, आशिष दगडे, गोविंद खोत, सुधाकर खोत, शुभम धुमाळ, संदेश बंडगरे, गजानन रसाळ, ओमकार चौकले, आदित्य राठोड, कार्तिक राठोड, माऊली घोरपडे यांनी सहभाग घेतला.
जय भवानी, जय शिवराय. शिवभारत ट्रेकर्स सांगलीच्या माध्यमातून आम्ही किल्ले बहादूरवाडी ह्या गडाची ज संवर्धन आणि स्वच्छता करायचं काम सुरू केलेलं आहे. ही आज आमची दुसरी मोहीम असून दर रविवारी आम्ही ही मोहीम इथं साकारणार असून आपल्या पूर्णपणे सांगली शहर, सांगली जिल्ह्यातील बरेच आपले दुर्गप्रेमी परत शिवभक्त ह्या संवर्धनाच्या कामी आम्हाला हातभार लावत आहेत. आजपर्यंत आम्ही ही घोड्याची पागा ही जी वास्तू आहे त्याची पूर्ण स्वच्छता केली. तसेच ग गडावर आत जाण्यासाठी जे मार्ग आहेत ते मार्ग आम्ही स्वच्छ करत आहोत. गडावर भरपूर झाडी वाढल्यामुळे आज तटबंदी पडत आहेत, तर ते कुठंतरी रोखलं जावं, कुठंतरी थांबलं जावं म्हणून गडावरची जी विनाकारण वाढलेली झाडे आहेत ती आम्ही काढत आहे. त्यानंतर आम्ही गडाचा पूर्ण कायापालट करायचा आम्ही असा निश्चय, दृढ निश्चय केला आहे सगळ्यांनी. तर ह्या कामात आपणही सगळे सहभागी होऊ शकताय. हा आमची मोहीम दर रविवारी असणार आहे. जय भवानी, जय.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Sai photo and videography, Kurulap Islampur. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, Islampur. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number अठ्ठ्याण्णव तीस एकोणतीस छप्पन्न चौऱ्याण्णव व एकोणऐंशी बहात्तर तेहतीस पंधरा पस्तीस.